आणीबाणी लागू करण्यात आली त्या दिवसाला 25 जून रोजी 50 वर्ष पूर्ण झाल्याचं औचित्य साधून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाच्या इतिहासातील या सर्वात अंधकारमय कालखंडात लोकशाहीच्या रक्षणासाठी उभे राहिलेल्या असंख्य भारतीयांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. राज्यघटनेच्या मूल्यांवर झालेल्या गंभीर हल्ल्याची आठवण करून देत पंतप्रधान म्हणाले की ज्या दिवशी मूलभूत अधिकार स्थगित केले गेले, वृत्तपत्र स्वातंत्र्याची पायमल्ली करण्यात आली, त्याचबरोबर असंख्य राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, विद्यार्थी आणि सामान्य नागरिकांना तुरुंगात टाकलं गेलं, तो 25 जून हा संविधान हत्या दिवस म्हणून पाळला जातो. आपल्या राज्यघटनेतील तत्वांना बळकटी देण्याच्या आणि विकसित भारताचे आपले स्वप्न साकार करण्यासाठी एकत्रितपणे काम करण्याच्या वचनबद्धतेचाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुनरुच्चार केला. आणीबाणीच्या विरोधातील चळवळ हा एक शिकण्याजोगा अनुभव होता. या चळवळीनं आपल्या लोकशाही चौकटीचं जतन करण्याची चेतना पुन्हा दृढ केली गेली, असंही ते म्हणाले. 1975 ते 1977 या लाजिरवाण्या कालखंडाबद्दल तरुणांमध्ये जाणीव निर्माण करण्यासाठी ज्यांना ते आणीबाणीचे काळे दिवस आठवत असतील अशांनी किंवा ज्यांच्या कुटुंबियांना त्या काळात त्रास सहन करावा लागला अशा सर्वांनी आपले अनुभव समाजमाध्यमांवर सामायिक करण्याचं आवाहन मोदी यांनी केलं. एक्स या समाजमाध्यमावर या संदर्भात लिहिलेल्या अनेक पोस्टमध्ये त्यांनी आपले विचार व्यक्त केले. भारताच्या लोकशाही इतिहासातील सर्वात काळ्या अध्यायांपैकी एक म्हणजे आणीबाणी लागू झाली त्या दिवसाला 50 वर्ष पूर्ण झाली. भारतातील नागरिक हा दिवस संविधान हत्या दिन म्हणून पाळतात. या दिवशी भारतीय राज्यघटनेतील मूल्य बाजूला सारली गेली होती. मूलभूत अधिकार थांबवले गेले. विविध राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, विद्यार्थी आणि सामान्य नागरिकांना तुरुंगात डांबण्यात आलं. त्यावेळी सत्तेवर असलेल्या काँग्रेस सरकारनं जणू काही लोकशाहीलाच कैद केलं होतं, असं मोदी म्हणाले. आपल्या राज्यघटनेच्या आत्म्याचं ज्या प्रकारे उल्लंघन केलं गेलं, संसदेचा आवाज दाबला गेला आणि न्यायालयांवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला गेला, त्याचा कोणत्याही भारतीयाला कधीही विसर पडणार नाही. 42वी घटना दुरुस्ती हे त्यांच्या हतबलतेचं प्रमुख उदाहरण आहे. विशेषतः गरीब, उपेक्षित आणि दलितांना लक्ष्य करून त्यांच्या प्रतिष्ठेचा अनादर केला गेला. आणीबाणीच्या विरोधात भक्कमपणे उभे राहिलेल्या प्रत्येक व्यक्तीला आपण अभिवादन करतो, असं मोदी यांनी म्हटलंय. हे सर्वजण संपूर्ण भारतातील होते, जीवनाच्या वेगवेगळ्या क्षेत्रातील होते. वैविध्यपूर्ण विचारधारा असणाऱ्या या सर्वांनी एकाच ध्येयासाठी एकजुटीनं कार्य केलं आणि ते ध्येय म्हणजे भारताच्या लोकशाहीचं संरक्षण करणं आणि आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी ज्या मूल्यांसाठी आपल्या प्राणांचा त्याग केला त्याचं रक्षण करणं हे होय. त्यांच्या या एकत्रित संघर्षामुळेच तत्कालीन काँग्रेस सरकारला लोकशाही पुनर्स्थापित करावी लागली आणि नव्यानं निवडणुका घ्याव्या लागल्या, ज्यात त्यांचा अतिशय दारुण पराभव झाला. आपल्या संविधानातील तत्वांना अधिक मजबूत करण्याच्या आणि विकसित भारताचं स्वप्न सत्यात आणण्यासाठी एकजुटीनं कार्य करण्याच्या वचनबद्धतेचा आम्ही पुनरुच्चार करतो. आपण यशाची नवनवीन शिखरं पादाक्रांत करू आणि गरीब आणि वंचितांच्या स्वप्नांची पूर्तता करू. ज्यावेळी आणीबाणी लादली गेली तेव्हा आपण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक होतो, असं ते म्हणाले. आणीबाणी विरोधातील चळवळ म्हणजे माझ्यासाठी शिकण्याचा अनुभव होता, असे देखील ते म्हणाले. त्यामुळे आपल्या लोकशाही चौकटीचं जतन करण्याची चेतना अधिक दृढ झाली. त्याचवेळी मला राजकीय क्षेत्रातील लोकांकडून खूप काही शिकायला मिळालं. ब्लू क्राफ्ट डिजिटल फाउंडेशननं त्यातील काही अनुभव एका पुस्तकाच्या स्वरूपात संकलित केले आहे, याचा मला आनंद आहे, असं ते म्हणाले. स्वतः आणीबाणी विरोधात चळवळीचे एक प्रमुख नेते असलेल्या HD देवेगौडाजी यांनी या पुस्तकाची प्रस्तावना लिहिली आहे. The emergency डायरीजनं आणीबाणीच्या काळातील माझा प्रवास शब्दबद्ध केला आहे. त्यामुळे माझ्या गतस्मृती ताज्या झाल्या. आणीबाणीच्या त्या काळ्या दिवसांचं स्मरण असणाऱ्यांनी किंवा ज्यांच्या कुटुंबांनी त्या यातना सोसल्या आहे त्यांनी त्या समाजमाध्यमावर सामायिक कराव्या, असं मी आवाहन करतो, असं मोदी म्हणाले. यामुळे युवा वर्गात 1975 ते 1977 या काळाविषयी जागरूकता निर्माण होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत आणीबाणीला आणि भारतीय राज्यघटनेचा आत्मा भंग करण्याच्या प्रयत्नांचा धाडसाने प्रतिकार करणाऱ्या असंख्य व्यक्तींच्या बलिदानाचं स्मरण आणि सन्मान करण्याचा निर्णय घेण्यात आला.